नमस्कार, मी साईराज शरद सत्रे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दांगट वस्ती. मी आता दुसरी शिकतो. मी आज तुम्हाला पाऊस फुले धडा हा वाचून दाखवणार आहे. आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुलून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस? खाऊ आणायला बाबा बागेत गेले, तरी अजून सूर्य कसा नाही उगवला, प्रकाश कसा नाही पडला ग? अन अजून रात्र आहे का ग आई? आईने ससोबाला जवळ घेतलं. कुदकन हसत ससोबा म्हणाला, अगं आई, तुझ्या मिशा टोचतील मला. तुडतुड शेपटी हलवत आई प्रेमाने म्हणाली, अरे वेडुल्या, ऐक तर. ससोबा कान ताट करून ऐकू लागला. आई सांगू लागली, आता आभाळ भरून आलंय, आकाशात काळे ढग आलेत, आता प्रकाश पडेल, चमचमणाऱ्या विजाचा आवाज येईल, गडगडणाऱ्या ढगाचा, मग येईल पहिला पाऊस. गारीगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. कोबी आणि गाजर घेऊन बाबा बागेतून येतच होते. ससोबा शेपटी ताट करून जोरात धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात टमकून वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की धाडकन बाबांवरच आपटला. काय बोलणार आहे, इतका टपटप टपटप पाऊस वाजू लागला. ससोबाला इतका आनंद झाला की काही त्याला बोलताच येईना. त्याने बाबाला घट्ट मिठी मारली. घरी आई वाटच पाहत होती. घरी येताच ससोबा आईला ढकलत अंगणात घेऊन गेला. आई, ससोबा आणि बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले, पावसात नाचले, गाणी गायले. पाऊस फुल्यात भिजल्यानंतर आपल्या ओल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला, आई आई, पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलं ग. चिंब चिंब भिजलेल्या ससुल्याला जवळ घेतला. आई म्हणाली, आलं माझ्या लक्षात, धन्यवाद.